प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेले MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईस MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं पार पडला. तीच कथा या विशेष भागाद्वारे आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. मागील भागात आपण बघितले की सीता शोधासाठी हनुमान हा लंकेत कसा प्रवेश करतो, ही लंका कशी आहे याचं वर्णन आजच्या भागातून बघूयात. बिभीषण आणि हनुमान यांच्या संवादानुसार हनुमान हा अशोक वाटिकेतील सीतेपर्यंत कशा माध्यमातून पोहोचतो आणि त्याच्या पुढे जाऊन हनुमान हा दाट पाल्याच्या वृक्षाच्या फांदीमध्ये लपून रामकथा ही सीतेला कशी सांगतो हे पाहूयात आजच्या भागातून.
एक ठोका टाकला शर्माजी लंकिनीच्या डोक्यात, एका ठोक्यात रक्त झालं तोंडात, आणि तोंडात रक्त आल्याबरोबर साहेब ती लंकिनी म्हणली, तुम्ही मारुती बुवा? कसं काय, मी तर पहिल्यांदा आलो या गावात, ओळखलं कसं काय? एका ठोक्यातच ओळखलं. नाही ते झालं म्हणा, पण मी जर पहिल्यांदा लंकेत आलो ओळखलं कसं? आता तेच विचारता का पुन्हा पुन्हा, एका ठोक्यात ओळखलं म्हणते तर म्हणजे म्हणजे कसं काय? त्याचं सांगते कारण तुम्हाला. पहा, मी गेटवर असते का नाही, परवाच्या दिवशी ब्रह्मदेव आला पंचांग घेऊन. मी विचारलं कुठं गेलता, म्हणे रावणाचं भविष्य बघायला. मी सहज म्हटलं कधी मरतंय रावण? ब्रह्मदेव म्हणला सांगतो, पण तुम्हा महिलांना बोभाटा करायची सवय आहे, अजिबात कोणाला सांगायचं नाही. एक वानर येईल, तुझ्या डोक्यात ठोका टाकल, एका ठोक्यात तोंडात रक्त येईल, त्याचं नाव हनुमान असल, आणि तिथून पुढे थोड्या दिवसात रावण मरल. म्हणून तुम्हाला विचारते, तुम्ही मारुती बुवा का? हा मारुती बुवा, जा बाबा आज आज जा. हनुमानजी लंकेत आले साहेब. लंकेतल्या घराची रचना अशी होती, बाहेरून बघावं मंदिर वाटायचं, मंदिर समजून हनुमानजी आत जायचे आणि आत गेल्यावर मल्लयुद्ध, मांस भक्षण, मदिरा प्राशन ते कृत्य पाहून बाहेर यायचे. म्हणून मंदिर मंदिर प्रतिकरी शोधा, देख जहा तहा अगणित जोधा. पहाटेपर्यंत फिरले, सीतेचा शोध लागला नाही.
पण आनंद होण्याचं एक कारण, पहाटे पहाटे एक घर असं दिसलं शर्माजी, हरी मंदिर तह भिन्न बनावा. हरीचं मंदिर बाजूला, राहण्याचा निवास वेगळा, भिंतीवर चित्र धनुष्यबाणाचं आणि विशेष अंगणात वृंदावन तुळशीचं. आनंद, आनंदाला पारावार नाही. वृंदावन बघितलं, मंदिर बघितलं, धनुष्यबाणाचं चित्र भिंतीवर एकच घर अख्ख्या लंकेमध्ये. याला म्हणतात आपल्या संताच्या भाषेत साहेब, माझे या जातीचे मज भेटो कोणी. बस कल्पना करा रामेश्वरजी, कल्पना, कल्पनाला काही खर्च नाही. तुमचा मुलगा अमेरिकेला आहे शर्माजी, कल्पना करा. आणि तो सारखा म्हणतो बाबा एकदा तरी या, एकदा तरी. बाप हाडाचा वारकरी आहे, एकदा तरी बाबा. बाप म्हणला काय तुझ्या अमेरिकेत चंद्रभागा आहे का इंद्रायणी, माऊलीची समाधी आहे का पांडुरंगाचं मंदिर? नाही पण याच बाबा. बरं ठीक आहे बाबा, हो नाही हो नाही करता करता बापानं होकार दिला. बरं मुलगा अधिकारी आहे अमेरिकेत, त्याला अंगरक्षक म्हणून 10-20 गाड्या आहे, एवढ्या पदावर आहे. इथल्या मुलानं बसून दिला बाप, पण बापानं एक अट घातली होती, येतो अमेरिकेला पण माझ्या पोशाखात, गुडघ्याच्यावर धोत्र, बाराबंदी, तांबडं पागोट, 2 माळा तुळशीच्या, मोठं चंदन त्याच्यात बुक्का आणि झेंडा खांद्यावर राहील भगवा, या पोशाखात येईल. नाही तू जर म्हणशील तिथं आल्यावर म्हाताऱ्या बरमोडा घाल, काय सांगता येते, कबूल जमणार नाही बाबा, तुमच्याच पोशाखात या बाबा. इथल्या मुलाने बसून दिला विमानामध्ये. विमानात बाकीचे बरेच होते परदेशातले लोक, ते टोमॅटोसारखे कलरवाले, मक्याच्या कणसाला केस असतात तसे डोक्याचे केस, हे एवढंच एक बसलं होतं पताकवालं, ते इंग्रजीतून चेष्टा करत होते, पण याला काही देणं घेणं नाही. यानं डोळे मिटले, जपमाळ काढली, विठ्ठल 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 अमेरिका येईपर्यंत. उतरलं विमान, लगेच उतरतं कथेत. हा मुलगा घ्यायला आला सेठजी. सगळ्या विमानतळावरचे लोक बघत होते, कारण एवढाच एक झेंडा, गुडघ्यावर धोत्र, बाराबंदी, तांबडं पागोटं, 2 माळा तुळशीच्या, पण पायातले जोडे काढले मुलानं, साष्टांग दंडवत आपल्या वारकरी बापाला. ज्याला 5-50 अधिकारी अंगरक्षक होते तो मुलगा आणि बापाच्या पायावर डोकं ठेवून अमेरिकेच्या विमानतळावर जेव्हा दर्शन घेतो आणि बापाकडे पाहिलं साहेब, तर बाप हुंदके देऊ देऊ रडतो. का रडता बाबा?
माझी कमाई झाली बाळा, पांडुरंगाची कृपा, माऊलीची कृपा. एवढा मोठा अधिकारी माझा मुलगा अमेरिकेत, तरी फाटक्या वारकऱ्याला बाप म्हणून घेतो. मला याच्यापेक्षा काय मिळवायचं आहे बाबा? आता झालं काय, एक साताऱ्याकडचा वारकरी महिनाभर मुलाकडे गेला होता. त्याचा तसाच पोशाख होता, गुडघ्याच्या धोतर, बाराबंदी, तांबडं पागोटं, माळा तुळशीच्या आणि झेंडा खांद्यावर. ओळख नाही. हा रामेश्वरचा वारकरी, तो साताऱ्याचा. यानं त्याच्याकडे पाहिलं, त्यानं याच्याकडे पाहिलं, दोघही दोघही जवळ जवळ आले, परिचय नाही. पण जेव्हा एकमेकाच्या गळ्याला बिलगून वारकऱ्याचं रडणं विमानतळावर सुरू झालं, का आनंद आवरेना. माझ्या पांडुरंगाची भगवी पताका संप्रदायाची साता समुद्रापलीकडे, याला म्हणतात माझी या जातीचे मज भेटो कोणी. अमेरिकेच्या अध्यक्षाच्या भेटीत जो आनंद नाही तो अमेरिकेच्या विमानतळावर वारकऱ्याला वारकऱ्याच्या भेटीत आहे. आज आनंद झाला तो हनुमानजीला पहाटे असं घर बघितलं जिथं वृंदावन तुळशीचं आहे. रामायुध अंकित ग्रह शोभा वर्णन जाई, नव तुलसी कारुंदत देख हर्ष कपिराई. पण शंकाही आली साहेब, लंका निशिचर निकर निवासा, यहाँ कहा सज्जन कर बासा. संपूर्ण नगर जर राक्षसांचा आहे तर वृंदावनवाला हबप असेलच कसा? मला फसवायसाठी रावणानं नाटक तर केला नसल. अण्णा, काही काही माणसं बंगल्यापेक्षा वृंदावन लय भारी बांधतात, थोडेसे हिरवीगार असते. एवढ्याहून समजायचं नसते मुंडे सर, घरात माळकरीच असते. अंगण में देखे तो तुलसी का कुंडा, फ्रिज में देखे तो मुर्गी का अंडा. ये तो हनुमान जी है. लंका निशिचर निकर निवासा, यहाँ कहाँ सज्जन कर बासा, मनमय तर्क करे कपिलागा, ते समय बिभीषण जागा. बिभीषणजी जागे झाले, पण राम राम ते सुमिरण कीना. इथे दोन भक्ताचं मिलन झालं. पहिल्या भेटीमध्ये बिभीषणाला हनुमानजीने विचारलं, बिभीषणा, संपूर्ण नगर राक्षसाचा आहे बाबा, तू एकच हबप आहे, तुझा काकडा हरिपाठ पारायण गाथा भजन कसं काय चालतं रे? म्हणजे तू या राक्षसात एकटा राहतो कसा? सुनऊ पवन सुत रहनी हमारी, जिमी दशनन मह जीभ बिचारी. दातामध्ये जीभ राहते ना मारुती राया, तसा राहतो बाबा, भाग्यवान आहे तो. म्हणजे दातामध्ये जीभ भाग्याचं लक्षण आहे का? हे 32चे 32 दात एकट्या जिभेवर टपले का नाही? दंत कहे जीभ को हम 32 तो अकेली माँ, एक बार काटी तो तेरी फिर्याद कहा जाय. जीभ म्हणाले दाताला, नका माझ्या एकटीच्या नादी लागू, काय करशील, 32ही गैरहजर करील. तसंच आहे, गुन्हेगाराला शिक्षा याला न्याय म्हणतात का नाही शेठजी? शिव्या द्यायचा गुन्हा कोण करतो, दात का ओठ?
का जीभ? हा, अरे बिना दाताचं म्हातारं व्यवस्थित शिव्या देतं, म्हणजे दाताशिवाय शिव्या देता येतात. शिव्या द्यायच्या कामावर जीभ आहे. पण शिव्या देऊन झाल्यावर ज्याला शिव्या दिल्या ते काय म्हणतं? दातच पाडील. आता काही गुन्हा आहे का दाताचा? म्हणून जीभ कहे दंतन को तुम 32 में अकेली माँ एक बार टेढ़ी चली तो 32 ही गिर जाए. नाहीतर डबल लॉकरमध्ये आहे ना. जीभ कुठं राहते? आता नाही का माणसं बंगले बांधतात, एक चॅनल गेट, एक लाकडी दार. जिभेचा निवासस्थान पहा कुठं आहे, दोन दाराच्या आत आहे. दात म्हणजे चॅनल गेट आहे, वट म्हणजे लाकडी दार आहे. पण शिव्या द्यायच्या वेळेला पहिलं चॅनल गेट उघडते, मग लाकडी दार आणि बाहेर येते. कशाला? शिव्या द्यायला. पण शिव्या द्यायचा कार्यक्रम संपला, अशी हुशार जोडे खायचा कार्यक्रम सुरू होणार एवढ्या दोन्ही गेट बंद करून आत जाते आणि जोडे डोकं खातं. काही कारण नाही. जीवा ऐसी बावरी कह गई सरग पताल, आप तो अंदर जा छुपी जूते खाए कपाल. हं? दातामध्ये जीभ भागाचं लक्षण आहे, भागाचं लक्षण आहे. मला हे सांग बिभीषणा, दात पडतात का जीभ? हां, दात पडतात बा, जीभ नाही पडत. मग तेच सांगायला आलो मी. उद्या माझा राम दातरूपी राक्षस पाडणार, जीभ रूपी बिभीषण अख्ख्या लंकेचा राजा होणार. एका मिनिटात सुखी केला. संत काय करतात? तुमच्या प्रारब्धात जे दुःख आहे ते तुम्हाला भोगावंच लागतं. मग त्या दुःखाकडे पाहण्याची दृष्टी बदलवून देतात. दृष्टीचा बदल आहे. नाही तर एका वर्गात 40 विद्यार्थी, मुंडे सर 40ही पास झाले, 20 नंबरचं रडतच आलं, 20वा नंबर आला. बाप म्हणला का रडतो, नापास झाला का? नाही बाबा. का रडतो? 19 पोरं पुढे गेली. इतक्या शेजारचं आलं, पाटील पेढे घ्या, तू माझ्याच बाळूच्या वर्गात, हां तुझा नंबर 21. बापाचं डोकं चाले ना, इकडे रे, काय हा तुझ्याच वर्गातला विद्यार्थी, हा अरे 21वा नंबर आला आणि तो पेढे वाटतोय आणि तू 20वा असून रडतो. मला वाईट वाटतं पप्पा. कशाबद्दल? 19 पुढे गेल्याबद्दल. तू रे आनंद झाला पाटील, कशाचा? 19 मागं टाकल्याचा. हे मागं पाहतं आणि ते पुढं पाहतं, बस बदल दृष्टी. तसं आतापर्यंत दाताच्या मध्ये जीभ म्हणून दुःखी झालेला बिभीषण एका मिनिटात सुखी केला. सांग दात पडतात का जीभ? हां दात पडतात. उद्या दात रूपी राक्षस पडणार, जीभ रूपी बिभीषण लंकेचा राजा होणार. आपण दोघंही भाऊ आहे, पण दुर्दैवी भाऊ. एका भावाला अजून आईचं दर्शन नाही, एका भावाला बापाचं दर्शन नाही. आपण दोघं भाऊ एकमेकाला मदत करू. आज मला तू आईचा पत्ता सांग, उद्या दुपारून 5 वाजेपर्यंत पप्पा दाखव तुला. आई अशोक वाटिकेत तिथल्या जाण्याच्या युक्त्या प्रयुक्त्या सगळ्या सांगितल्या. हां, तिथपर्यंत गेले. सीतामाई वृक्षाच्या खाली, अशोक वृक्षाखाली स्वतःच्या चरणाकडे दृष्टी लावून बसलेली होती.
चरणाकडे का? मोठी माणसं साहेब आचरण कुठं चुकलं हे चरणाकडे पाहून चिंतन करतात आणि उत्तर सापडलं होतं. बरोबर आहे, मी माझ्या मालकाचं चरण सोडून हरण बघितलं म्हणून मला इथं यावं लागलं, हे चरणाकडे पाहून चिंतन चाललंय. दुसरं कारण, मुलीवर दुःखाचा डोंगर कोसळला की पहिली आठवण आईची येते तिला. धरणी तिची माय आहे म्हणून आईकडे पाहून रडत होती सीता. तिकडे हनुमानजी छोट्याशा वानराच्या पिलाच्या रूपामध्ये वृक्षाच्या दाटपाल्याच्या फांदीत लपून बसले. रावण आला, त्यानं धमकावण्याचा प्रयत्न केला. रावणानं सांगितलं, राक्षस याला त्रास द्या. राक्षसीनी त्रास देऊ लागल्या. रावण गेल्यावर तर एक सज्जन राक्षसीन होती, तिचं नाव त्रिजटा. तिनं सांगितलं, त्रास देऊ नका ग मला, मी वाईट वाईट स्वप्न बघितले, जा निघून तुम्ही. आणि मग प्रसंग रात्रीचा आहे. सीतामाई त्रिजटेला म्हणाली, त्रिजटे बस अग्निदे माते, जाळून घेते स्वतःला. त्रिजटा म्हणाली, सीते, आमच्या नगरामध्ये सगळ्या गोष्टी विपुल प्रमाणात मिळतात, पण अग्नीचा दुष्काळ आहे. हनुमानजी मनात म्हणतात, आजीबाई एक अर्धा तास दम काढा, सुकाळ करून देतो, जिकडे तिकडे आता आगच दिसेल तुम्हाला, दुष्काळ आहे तुमच्या गावात. त्रिजटा निघून गेली. प्रसंग रात्रीचा आहे शर्माजी, वर आकाशात तारे आहे. सीतामाईनं वंजळ केली, एक तरी तारा माझ्या वंजळीत पडारे, त्याच्याद्वारा जाळून घेते स्वतःला. त्याच वंजळीमध्ये हनुमानजीनं मुद्रिका सोडली, राम नाम अंकित मुद्रिका. विचार केला सीतामाईनं, ही माझ्या मालकाचीच मुद्रिका आहे, पण मालक तर अजय, त्यांना जिंकू शकत नाही. मुद्रिका आली कशी, कोण असेल, कोणी आणली मुद्रिका, त्यानं प्रगट व्हावं असं म्हटल्यावर हनुमानजी प्रगट झाले नाही. दाट पाल्याच्या वृक्षाच्या फांदीत लपून अख्खी रामकथा हनुमानजीनं सुरू केली. चलो अशोक वाटिका में कथा सुना रहे हनुमानजी, सुन रही माँ सीता.
आजच्या कथेतून आपण बघितलं की लंकेतील सीता आणि हनुमान यांच्यातील संवाद. भेटूयात पुढच्या भागात, या पुढे काय होतं ते पुढच्या श्रीरामकथेत. जय श्रीराम.
लंकेश मालिक सरकार, क्या हुआ, हमसे बोला नहीं जाता. अरे हुआ क्या? आपका बेटा अक्षय कुमार, हाँ, मर गया. क्या? अबे अक्षय मर गया तो राक्षस क्या कर रहे? भजन कर रहे. शर्म नहीं आती? बहुत आती, लेकिन वो गदा वाला बाबा मानता नहीं, बोलता है भजन करो. जिंदगी में नहीं किया सरकार, लेकिन गदा वाले के डर से ताली बजा के हरे राम बोलना पड़ता अपने बगीचे में.